नमस्कार, मी PashuMitra Suyog Shete. स्वागत आहे तुमचं PashuMitra Suyog Shete या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत की गायीच्या पोटामध्ये लोखंड जातं कसं, ते गेल्यानंतर गायीला कोणते कोणते त्रास होतात आणि ते लोखंड गेल्यानंतर शेतकऱ्यांच्या ते कसं लक्षात आलं पाहिजे. जेव्हा लोखंड गायीच्या पोटात जातं हे फार वेदनादायक गोष्ट असते गायीसाठी, पण ते ॲक्च्युअल कुठं असल्यावर जास्त त्रास करतं, त्याचे काय काय साईड इफेक्ट होतात दिसून येतात तुम्हाला, या सर्व गोष्टींवर आज आपण डिटेलमध्ये चर्चा करणार आहोत. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. तर पहिल्यांदा काय होतं की गाई जेव्हा चारा खाते तेव्हा ते त्या चाऱ्यासोबत बारीक खिळे किंवा तार हे आतमध्ये त्या चाऱ्यासोबत जात असतात, पण त्यावेळेस गाईला हा त्रास होत नाही, कारण ती बारीक वस्तू असते, ती जो गाई चारा खाते तो मोठ्या घासामध्ये ती आतमध्ये जाते, तेव्हा त्या गाईला त्रास होत नाही. जेव्हा गाई चारा खाते हा चारा हा पहिला रुमेनमध्ये जात असतो, रुमेनमधून रेटिक्युलममध्ये जात असतो, रेटिक्युलममधून रेटिक्युलम तो चारा रवंथ करण्यासाठी पुन्हा तोंडामध्ये पाठवत असतं. जेव्हा काय होतं, गाई पूर्णपणे चारा खाते, तिच्या पोटामध्ये एखादी टोकदार वस्तू असेल, तार असेल, पत्र्याचा तुकडा असेल, ते जेव्हा जाते तेव्हा ती रुमेनमध्ये असते. ती वस्तू रुमेनमध्ये सहा महिने राहू शकते, चार महिने, दोन महिने, ते आपण सांगू शकत नाही. तर रेटिक्युलमचं काय काम असतं का, जो चारा बारीक नाही झालेला, जो चारा चिरडला नाही गेलेला, तो चारा रेटिक्युलम हा पुन्हा पुढं तोंडाकडे पाठवत असतं रवंथ करण्यासाठी. रवंथ करून तो चारा पूर्ण रेटिक्युलममधून येऊन रेटिक्युलम त्याला ओमॅझमक पाठवत असतं. आणि मग ह्या गोष्टींचा काय परिणाम होतो की रुमेनमध्ये ती जी वस्तू आहे ती जेव्हा रेटिक्युलमकडे जाते, रेटिक्युलमचा आतली बाजू ही अशी जाळीदार पद्धतीची असते. मग ती जाळीदार पद्धतीची असल्यामुळं एखादी तार आहे, एखादा खिळा आहे, तर तो खिळा हा गाईच्या त्या रेटिक्युलममध्ये अटकला जातो, तो तिथे घुसला जातो. गाईच्या पोटामध्ये लोखंड कोणत्या प्रकारचं आहे या गोष्टी पण फार डिपेंड होतात. जर तुमचं गोल असेल, टोचणारी वस्तू नसेल तर गाईला त्याचा कोणताही त्रास होत नाही. पण जर तीच वस्तू टोकदार खिळा, तार किंवा पत्रा असेल तर ह्या गोष्टींचा फार मोठा इफेक्ट हा गायीवर होत असतो. तर गाईच्या पोटामध्ये जेव्हा लोखंड जातं किंवा एखादी गोष्ट जाते आणि जेव्हा तिला त्याचा त्रास चालू होतो तर ते तुमच्या कसं लक्षात आलं पाहिजे. तर पहिली गोष्ट म्हणजे तुमची गाई पंचवीस लिटर दूध देत असो, तीस लिटर दूध देत असो, ती गाई पूर्ण दुधाला झिरो होऊन जाते. तिचा रवंथ हा पूर्णतः बंद होतो. ती गाई फुगते, दबकते, तिचं शेण हे चारबट यायला चालू होतं. जसं घडीदार शेण पाहिजे किंवा जे व्यवस्थित पचन झालेलं शेण आहे ते शेण तसं नसतं. तर अशा गोष्टींचे लक्षणं तुम्हाला दिसून येतात. ताप हा एकशे तीन, एकशे तीन पॉईंट पाच या दरम्यान असतो.
ताप तुम्ही कोणतंही इंजेक्शन द्या. बऱ्याच लोकांचं काय होतं की तुम्ही ट्रीटमेंट करताय, गाई टेम्परेचर दाखवते एकशे तीन, एकशे चार आणि बऱ्याच लोकांना काय वाटतं का गाईचा ताप हा कमी नाही होते. मग गाईचा ताप हा कमी न हो नसला होत असल्यामुळे बरेचसे लोक ट्रीटमेंट करत राहतात, दहा दहा दिवस ट्रीटमेंट करतात. शेतकऱ्यांच्या लक्षातच येत नाही की गाईच्या पोटात लोखंड असेल किंवा काहीतरी प्रॉब्लेम झाला असेल. मग टेम्परेचर कमी होण्यासाठी तुम्ही सहा सात दिवस ट्रीटमेंट करत असता, ताप काय कमी होत नाही, दुधालाही गाई पूर्ण कमी झालेली असते. तर तुम्ही त्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं नाही पाहिजे. एखाद्या गाईचा तीन चार दिवसाच्या पुढे ताप जर कंटिन्यू एकशे तीन, एकशे तीन पॉईंट पाच एवढा राहत असेल तर तुमचे जे पशुवैद्यक असतील त्यांच्या साहाय्याने तुम्ही मेटल डिटेक्टरच्या साहाय्याने मेटल मशीनने ते चेक केलं पाहिजे की तिच्या पोटामध्ये काही आहे की नाही. आता बऱ्याच वेळा अशाही काही गोष्टी असतात की एखादा पी व्ही सी पाईपाचा जर कोपरा असलेला तुकडा आहे तो कधी कधी आत जातो, मग तो आत गेल्यावर तो मेटल मशीनमध्ये दाखवत नाही. पण मग काय होतं, तुम्ही लक्षणांवरून कसं ओळखू शकता? गाईचे हृदयाचे ठोके वाढले जातात, गाई पूर्ण दबका धरते, गाईचा रवंथ हा पूर्ण झिरो होऊन जातो, ती एक टक्काही रवंथ करत नाही, पूर्णपणे दबकते, दुधाला दुधाला पूर्ण झिरो होऊन जाते. तर रेटिक्युलम जे आहे हे दोन पायाचे जे मध्ये रेटिक्युलम आहे याच्यामध्ये जर मेटल असेल, Foreign Body एखादी असेल तर गाई ही एकदम गंभीर आजारी दिस पडताना दिसते. जर तुमचं लोखंड इकडे रुमेन साईडला असेल तर धोका हा कमी असतो, कमी म्हणजे मुळात नसतो. कारण कसं असतं, सत्तर ते ऐंशी टक्के गायांच्या बॉडीमध्ये Foreign Body असते, पण ती टोकदार नसते किंवा ती रुमेनमध्ये असते. अशा गोष्टी आहे. कारण आज शेतकरी वर्ग आहे, बरेचसे लोकांनी एखादा टोमॅटोचा प्लॉट घेतला आहे किंवा वालवड वगैरे ज्या पिकांना तारा वापरल्या जातात त्या शेतामध्ये जेव्हा नंतर चारा केला जातो तर ते तारीचे तुकडे त्या चाऱ्यांमार्फत किंवा बांधाचे लोक, बरेचसे लोक गवत चारतात, तिथं तारा तुरा असतील तर त्यामार्फत ते गायांमध्ये जातात. पण जर तार, पत्रा, खिळा वगैरे ह्या गोष्टी असतील तर ते फार गंभीर आजारी गाय ही पडू शकते. तर तुम्ही लक्षात घ्यायचे, जेव्हा रेटिक्युलममध्ये तुम्हाला मेटल दाखवेल तुम्ही फास्ट निर्णय घ्यायचा आहे, सर्जरी करा किंवा तुम्हाला काय आयुर्वेदिक उपचार करायचे असतील ते करा. आता आयुर्वेदिक उपचार हा एक दुसरा मुद्दा आहे. मी तरी सायंटिफिकली दृष्ट्या बोलणारा माणूस आहे. सर्जरी इथून केली जाते, इथून रुमेनमधून हात घालून चुंबक टाकून रेटिक्युलममधून Foreign Body काढली जाते. हे एक सायंटिफिकली दृष्ट्या सर्जरी केली जाते. तर घाबरण्यासारखं काही नाही आहे.
शंभरापैकी पाच टक्के केसेस आहे ना फ्लॉप जातात. कारण त्याचंही कारण सांगतो तुम्हाला. काय होतं, रेटिक्युलममध्ये एखादी वस्तू गेली, टोकदार वस्तू, ती काय होते हृदयाच्या साईडला, म्हणजे गाईच्या डाव्या बाजूला, इकडे हृदयाची साईड असते, ती जेव्हा इंजेक्ट होते तेव्हा ते पोटातलं रेटिक्युलममधलं जे काय पाणी असेल, खराब पाणी, तर ते जे आहे ते हे इथे जे रेटिक्युलम आहे याच्या इथून जे पेरिटोनायटिस आहे त्यामध्ये पाणी साठलं जातं. त्या दोन पडद्यांच्या मध्ये जेव्हा पाणी साठतं तेव्हा तिथे फू तयार होतो, पस तयार होतो आणि त्यामुळे गाई ही शंभर टक्के दगावली जाते. कारण तिचं पूर्ण पाणी हे इथं दोन ज्या लेअर असतात त्यांच्यामध्ये साठलं जातं, पस तयार होतो तिथं. बऱ्याच वेळा तुम्हाला जाणवेल की दोन पायांच्या मध्ये गाईचं सुजलेलं असतं. मग ज्या वेळेस सूज येते त्यावेळेस ती गाई लास्ट स्टेजला असते, तेव्हा प्रयत्न करणं हाच एक मार्ग असतो. रिझल्टची अपेक्षा ही फार कमी ठेवायची जेव्हा दोन पायांच्या मध्ये सूज येते. पण जेव्हा गाई दबकली आहे, सूज खाली आलेली नाहीये आणि गाई जस्ट चारा खायची कमी झाली, दुधाला कमी झाली आणि जर तुमच्या मेटल आहे असं लक्षात आलं तर लवकरात लवकर सर्जरीचा निर्णय घ्या. आणि तुम्हाला जर आयुर्वेदिकदृष्ट्या रिझल्ट येत असतील तर तुम्ही तोही करा. माझा कोणत्याही गोष्टीला विरोध नाही. आपल्याला गाईला गुण येण्याशी फायदा आपला. तर माझं एकच म्हणणं आहे, ज्यावेळेस गाईच्या पोटामध्ये लोखंड जातं त्यावेळेस तुम्ही लक्षणं कोणते कोणते हे व्यवस्थित त्यावर लक्ष दिलं पाहिजे की दबकणे, रवंथ बंद करणे, दूध बंद करणे. आणि जेव्हा इकडे रुमेनमध्ये तुम्हाला मेटल दाखवेल, सर्जरी शक्यतो तेव्हा टाळा, त्याचा काही त्यावर परिणाम नसतो. कारण रुमेनमध्ये शक्यतो मेटल असलं तर प्रॉब्लेम होत नाही. रवंथ चारा करायचा, रवंथ करायचं गाई थांबवत नसते. जेव्हा इथे रवंथाचा कप्पा असतो, रेटिक्युलम म्हणतात त्याला, रेटिक्युलममध्ये जेव्हा तुमचं लोखंड अडकेल किंवा एखादी तार टोचेल तेव्हाच ह्या सर्व गोष्टी होतील, कारण रवंथ बंद झाला, दूध बंद होईल. त्या गोष्टी तिथे टोचल्यामुळे तिला ताप येईल आणि जे जेव्हा तिचा रवंथ होणार नाही तेव्हा ती फुगल, दबकल पूर्णतः. तर ह्या सर्व गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. तर ह्या सर्व गोष्टी तुम्हाला जर टाळायच्या असतील तर शक्यतो काय होतं, बरेचसे लोक आता पेंड वगैरे वापरतात, सरकी पेंड वापरा, एक्स वाय झेड कोणताही असो, तर त्यामध्ये शक्यतो चुंबकचा वापर करा, जेणेकरून त्यामध्ये काही फॅक्टरीमधले वगैरे कंपनीमधले बरेचसे मेटल वगैरे येत असतात. तर चुंबक, साधं चुंबक वापरून फिरवून मग ते जनावरांना शक्यतो देत जा. तुमच्याकडे आजूबाजूला गोठ्यामध्ये तारा तुरा, तारांचे तुकडे वगैरे या गोष्टी टाळा. तारा वगैरे गोठ्यामध्ये आणूच नका. खिळे वगैरे असतील ते गोठ्याच्या बाहेर ठेवा. गोठ्यामध्ये काय होतं, कधी कधी आपण एखादी पेंडी पडलेली ती तशीच उचलतो, टाकतो, मग त्यातून तार जाते, खिळे जातात. तर ह्या गोष्टी सगळ्या होत असतात.
तर मी आज जे तुम्हाला सांगितलं की लोखंड गेल्यानंतर तर काय काय लक्षणं दिसतात तुम्हाला, तर काय काय होतं, गायांमध्ये काय बदल होतो, गाई पूर्णतः लुकडी होऊन जाते. तर तिथे तुम्ही जरा फास्ट निर्णय घेत जा. जेव्हा गायीला एकशे तीन एकशे चार ताप असेल, चार पाच दिवस झाले तुम्ही ट्रीटमेंट करताय, तिला कावीळची ट्रीटमेंट झाली, सर्व झाली आणि तरीही ताप कमी होत नाही, तर तुम्ही एकदा मेटल डिटेक्टर आणून मेटलही चेक करून घ्या. जर तुम्हाला ही लक्षणं दिसत असतील तर हा निर्णय घ्या. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनेलला पशुमित्र सुयोग शेटे याला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.